अरे बाबा, अरे अरे टेकन तर टेकन ना.
टेको ना. अरे टेको ना.
चला चाललो दुकानावर. सकाळचं वाजलं 7 वाजलं. चला आता बराच टाइम झालेला, चाललो आता. चला तर काहीच पोचलो दुकानामध्ये न बघा बराच माल आलेला आहे ना. माल आले पण आपल्या याला काही पाणी नाही आहे. यो नुसता पाण्यावर पाणी होतं, याला काही टेन्शन नाही. वर्षा पाणी पडतं तो भरण असते असते. या बघा दराम. अरे बाबा भरल्यान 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 वाचलो, भरलेले आहेत कल्लूनी भरल्यान नल गेल्यान. चला तर पहिले हे सगळा नलत पाणी गेले बरोबर, त्या पण बरोबर तुझा. चला तर आता सगळा व्यवस्थित लावून घेता एकदम वरती. या बघा वावी, मला 3 वावी दिलेल्या आहेत, जशा लागतील तशा मी घेऊन जात जण. आणि ये साईडला बघा आवऱ्या किती आहेत, 3 2 5 वावी येऊन भरलेल्या आहेत. जशा लागतील तशा आई कापून कस्टमरला देईन. ये साईडला मस्त व्हाईट कोलबी आहे. ये साईडला बघा मस्त चिंबोऱ्या आणलेल्या आहेत, चिंबोऱ्या मोठ्या मोठ्या आहेत, हे सगळ्या मांद्या आहेत. त्या बघा त्याला काष्ट्यावल्या समस्त मांदी आहे. ही बघा. आणि या साईडला मस्त हलवत, या साईडला खापरी पापलेट आहेत, जितारी आहे, रावस, हे मोठं सरगं आणलेलं आहेत. 1 किलोचा एक बारकी पापलेटात, जो पाव किलोचा एक खापरी पापलेट. या साईडला जितारे आणि रावस आहेत, दोन्ही साईडला ठेवल्या. या साईडला सुरमा आणि या साईडला बघा 14 किलोची जितारी आणलेली आहे आज. कसली आहे बघा नुसती इकडं बघा नुसती लाल भरा अख्खी रक्तान भरलेली आहे. मला गावरी दाखवत आहे ही बघा, ती लाल गावरी 14 किलोची आहे. एक नंबर जितारी आहे, खायला पण जाम भारी लागेल. आणि या साईडला माझा मावरा भरलेला, आज कमी दिले कारण की माल एकदम कमी भेटला त्याची मुला. चला तर गाईज या नाश्ता करायला या बघा. या साईडला मस्त वावीच्या बोट्या आहेत आणि या साईडला आपली कंटोला आहेत. बघा कंटोला यायची लगेच चालू पण झाली. मस्त मोठी कंटोला होती, इकायला आली ती आपले कोलेगाव नाक्यावर, तिच्या आईने घेतलेली काल. तर आता मस्त नाश्ता करून घेता. या साईडला मस्त भाकरी आहेत, 3 भाकरी आहेत. चला या नाश्ता करायला या मस्त गरमागरम. या बघा इकडं आपली पूजाताई मस्त चिंबोऱ्या मोडते, मोडता येतात त्या बनलेल्या आहेत म्हणून ती तोडता, आता अशा तोडणार नाही. बरोबर बोललो ना? आता माहिती आहे तिला चावला ते कवल. ते चहा पियाला आल्या.
काही झालं, मी माझा दुकान बंद करून इथं आईजवळ आलो ना. आईचा दुकान बंद करला आपला बंटी आणि इथं गोलू आहे. आपली कोलबी कापले तर पहिले मी जाताना कोलबी घेऊन येता. आज थोडा गिराक जास्ती होता, त्याच्यामुळे जो टप म्हणलेला आपला कोलबीचा 30 किलोचा तो खपला 12 वाजतावर. तर आता आपल्याला कोलबी नाही, तर मी पहिले कोलबी आणायला जातो. बराच टाईम झालेला, अजून टाईम झाला तर त्यांची पण दुकानं बंद होतील, लगेच 5 वाजता चालू होतील. मग मला कसं आज 5 वाजता जायला येतं कंटाळा, पाणी बिनी यायला का मग अजून कंटाळा येतं. त्याच्यामुळे आता पहिले मी जाऊन कोलबी घेऊन येता ना. आपली दोघा जण आहेत इथं, लगेच दुकानं बंद करतील ना घरात जातील, मी डायरेक्ट घरा येईन. चला तर गाईज, पोचलो घरा ना. आपला गोलू बघा मस्त पाटी इथं, आपली मावऱ्याची पाटी आहे ना. मी आता या टेम्पोला रशी मारली, जाम जोराचा लागला रे बाबा, जाम जोराचा लागला. हे बघा. चला आता लाव तिथं बाबू. काय होय, उचलत नाही, वजन आहे ती.
लसालस चढले.
नाही, मला नको, मला नको, तूच खा. चला तर गाईज, या जेवायला या बघा, मस्त जेवायला. या साईडला वावीचा बगूर दिलेला, सॉरी, वावीचा बगूर नाही, मटण आहे. मटण आहे मस्त, मटणामध्ये बटाणे टेकली आईनी. आता किशोरी नाही ना, मग सगळं आपल्या आईलाच करायला लागतं. या आईला आपला मस्त गोलू बसले ना समोर माझ्या पाठीमागे TV बघतं. इकडं आपला बंटी आहे, याला तर काही समजा बी नाही, TV बघून फायदा नाही, तो मोबाईलमध्ये घुसलेला आहे. इकडं आई बसले. या जेवायला या, मस्त जेवायलाच. चला तर गाईज, पोचलो आपल्या किचनमध्ये ना. मी पहिले झोपणशा उठले ना, पहिले चहा ठेवले. चला या चहा प्या मस्त गरमागरम. तिघाचं नाव, तिघांसाठी तीन कप. पहिला, दुसरा आणि ह्यो तिसरा. या चहा पियाला या. दोन, तीन, बस. मस्त चहा ठेवलेला तिघांसाठी. आता आलो इकडे. आपला गोलू बघा, CID बघतो. साहेब, साहेब, चहा घ्या. झोप झाली का तुमची?
झोपलो कुठं?
झोपला नाही का? चला आता या साईडला आपला बंटी शेट आहे. ओ साहेब, चाय. ओ साहेब, चाय घ्या.
एवढी सेवा नको करत जाऊ यार.
चला तर काही चाललो आता. आपली इकोन यायची आहे. दुपारी तिने मला त्रास दिला टेम्पोनी, त्याच्या मुला हिला घेऊन चालल्या. चल बाबू बस, चल, का टाइमपास करतोय? चल, गिराका उभी आहे तिथे, खुल्ली आहे का लॉक केले? इकडं बघा कवरी ट्रॅफिक आहे. एक खड्ड्याच्या मुला आवरी ट्रॅफिक झाले, एक खड्ड्या मुला. तिथं आवरा मोठा खड्डा आहे की त्याच्यामुळे आवरी ट्रॅफिक लागतं. त्यासाठी मी आपले ते रस्त्यांचे टाकणार आहोत. इथून दोन रस्ते आहेत आम्हाला जायला, त्याच्या मुला. चला आता असते असते. हे बघा, इथंच आवरी ट्रॉफिक या पुरं खाली आहे. आवरा मोठा खड्डा आहे तिथे. चला आता आपला असते असते. चला चला रे चला, लवकर लवकर चला, लास्ट टाइम दिले धंदा लावायला. चला. आणि यो कोण झोपले रे इथे असा कल? अरे त्याच्या पण एरिया आहे ना तिकडं, तिकडं जाऊन झोप ना, कधी झोपायचा. हो बा, उठवायला 4 वाजल्यावर उठा बाबू, चल. अरे गरम होते.
अरे हो, गरम होऊन दे ना मग. लय गरम होत.
अरे मग चटका बसते ना मागे.
काही नाही होत. हो, तसं होतं. असं आटेला थोडा.
हा.
असं बोलतो ते.
अरे बाबा, अरे अरे टेकन तर टेकन ना.
टेको ना. अरे टेको ना.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
हा, तू कुठे जाता रे ट्रेनिंग घ्यायला?
अरे इथं मला सगळा विचार ना. ते सगळा इथं मला बसवता ना कंबरच्या हाडा बिडा सगळा.
दिसलाय का रे?
नसं नसं कुठं चालले दिसतं का? कुठं नसं नसं चालले?
असा दिसतोय का कोणला नसाव नस चढल्यावर?
मला दिसली थांब. ही बघ, ही बघा ना.
पुढे.
काढू हिला.
हा कर. अरे ती पोरी आहे.
थांब, ही दिसली मला.
हा हा, बस झाला बस झाला, अरे बस झाला.
हा, जेवली.
शेमकोर आहे इथं, चल.
घेतली ना पण जॅगवार.
<laughs>
या जॅगवार, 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 ब्लॅक जॅगवार, पिंक जॅगवार.
झोपले तो, झोपते झोपते. चला तर काही झालं, मी माझा दुकान बंद करून आईजवळ नाही इथं आले आले. बघा आईला मस्त कस्टमर आलेले आहेत. 2 किलो मस्त पापलेट घेतल्या आणि 1 किलो वाव घेतल्या. तर आता हीच तोराच्या मागे लागता. बराच मावरा राहिलेला आहे. ट्रॉफिकच्या मुला गिराक येत नाही म्हणून आवरा राहिलेला. काय देऊ?
काय आता तुम्ही तिकडे दुकान बंद ठेवून इकडे आले.
माझा माल खपला, मी आलो. आता आईचा राहिले इथं बसाचा. थोडाफार येतो आईला दिला मी, संपला माझा काम.
स्वतःमध्ये कॉम्प्रोमाइज नाही करणार.
हा, चला आता काही सगळी मच्छी झालेली आहे व्यवस्थित पॅक करून. शेट, तुमचा मावरा. हे बघा, दोन पिशव्या मस्त भरून दिल्या. चला चला, तर काही सगळा दुकान बंद करून झालेला आहे. तर आता जाऊ मस्त जेवून झोपता. सकाळची उठून जरा दवाखान्यात जायचा, आईला दवाखान्यात न्यायची आहे. तर सगळं रिपोर्ट करणार आहोत, सगळं दाखवायला नेणार आहोत डॉक्टरला. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.